कोलकात्यातील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये महिला ट्रेनी डॉक्टरसोबत जे काही घडलंय अवघ्या देशाला माहिती आहे. या प्रकरणातील आरोपी संजय रॉयनं आता धक्कादायक खुलासे केलेत. रिपोर्टनुसार संजय रॉयने पॉलिग्राफ टेस्ट वेळी सीबीआयला सांगितलंय की आठ ऑगस्टच्या रात्री सेमिनार हॉलमध्ये का घुसला होता. एका रुग्णाची प्रकृती बिघडली होती आणि त्याला ऑक्सिजनची गरज होती, त्यामुळे डॉक्टरांना शोधत तिसऱ्या मजल्यावर असलेल्या सेमिनार हॉलमध्ये गेलो होतो असा दावा संजय रॉयनं केलाय. नशेत सेमिनार हॉलमध्ये घुसलो तेव्हा ट्रेनी डॉक्टरचा मृतदेह तिथं पडला होता. ट्रेनी डॉक्टरला हलवून पाहिलं तर ती मृत झाली होती. कोणतीच हालचाल दिसत नव्हती, त्यामुळे मी घाबरलो. घाबरल्यानं गडबडीत तिथून बाहेर पडताना कशाला तरी धडकलो. या गडबडीत कानातला ब्लूटूथ तिथंच पडला असं तो म्हणतोय. घटनेच्या दिवशी हॉस्पिटलच्या मेन गेटवर कोणीही सुरक्षा रक्षक नव्हता आणि कुणीही अडवलं नाही असं संजय रॉय म्हणतोय. आरोपीचे असे धक्कादायक खुलासे हे प्रकरण आणखी गुंतागुंतीचं करताय. शेवटी या तरुणीला न्याय मिळणं हेच महत्वाचं आहे. त्यामुळे या तपासातून आणखी काय समोर येतंय हे पाहणं महत्वाचं आहे.